आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात सोसाट्याच्या वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या वळवाच्या सरींनी काल सायंकाळी हजेरी लावली. नाशिककरांची उष्णतेपासून सुटका झाली. दुपारी 3:30 वाजेपासून दाटलेल्या मेघांमुळे अंधारमय वातावरण तयार झालेलं होतं. तर पुढील 2 दिवस नाशिक जिल्ह्यात हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. उपनगरात देखील पावसानं जोरदार हजेरी लावली. तर नाशिक जिल्ह्यातील कळवण, बागलाण, मालेगाव, सिन्नर, दिंडोरी या तालुक्यात पावसानं घरासह कांदा चाळ आणि पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. यंदा मान्सून वेळेत दाखल होण्याचा अंदाज प्रादेशिक हवामान विभागानं तर वर्तवलाच. त्यानुसार पूर्व मान्सून सरीकरता अनुकूल वातावरण निर्माण झालंय. शुक्रवारी 10 मे रोजी सकाळपासूनच ढग दाटलेले होते. सकाळी 10:30 ते दुपारी 2:30पर्यंत काहीसा उकाडा जाणवत होता. मात्र 3:30 वाजेपासून सोसाट्याचा वारा वाहण्यास सुरुवात झाली. शहरात प्रति तास 7.4 किलोमीटर वेगानं वाऱ्याचा प्रवास हा सुरू होता. त्यामुळे अनेक झाडांची पानगळ झाली. कित्येक ठिकाणी लावलेले फलक देखील कोसळले. यांसह विजाचा कडकडाट होत असल्यानं मुसळधार पावसाची शक्यता होती. परंतु हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसानं हजेरी लावली. त्यामुळे वातावरणात काहीसा गारठा निर्माण झालेला आहे. तर नाशिक रोड परिसरात सायंकाळी वळवाचा जोरदार पाऊस झाला. अनेक ठिकाणी पाण्याचे पाट वाहिले, काही ठिकाणी पाणी साचले. तर देवळालीसह भगूर पंचक्रोशीत दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास विजांच्या कडकडाटासह वादळी पावसानं हजेरी लावली. अचानक पावसास सुरुवात झाल्यानं नागरिकांची काहीशी तारांबळ उडाली. तर बागलाण तालुक्यासह सटाणा शहरात काल सायंकाळी 4 वाजच्या सुमारास मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं कांदा पिकांचं मोठं नुकसान झालंय. सलग दुसऱ्या दिवशी पावसानं तडाखा दिल्यानं शेतकरी हतबल झालाय. भाक्षी, मुलाने, कौतिक पाडे आदी परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं मुख्यत्वे कांदा पिकाचं नुकसान झालेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.